नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या भाऊच्या धक्क्यावर आज रितेशने जान्हवी किल्लेकरची चांगलीच धुलाई केली आहे. मित्रांनो, हा संपूर्ण आठवडा जान्हवी किल्लेकरच्या एका वक्तव्यामुळे चर्चेमध्ये राहिला. तो म्हणजे जान्हवी पॅडी कांबळेला ओव्हर ॲक्टर म्हणाली. ओव्हर ॲक्टिंग करत तू इथपर्यंत पोहोचलायस असं म्हणत जान्हवीने पॅडीला हिणवलं आणि याच मुद्द्यावरून रितेशने आज जान्हवी किल्लेकरची मोठी शाळा घेतली आहे. रितेश घरातील सदस्यांना म्हणतो की या घरात एका स्पर्धकाचा माजुरडेपणा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या स्पर्धकाला वाटतंय की माझ्यामुळेच बिग बॉस हा शो चालत आहे, त्यामुळे मी काही कोणाला बोललो तरी मला कोणी काही करणार नाही, बरोबर ना जान्हवी? तेव्हा हे ऐकून जान्हवीला समजतं की रितेश आपल्यालाच बोलत आहेत आणि पुढे रितेश सर बोलतात की जान्हवी, ओव्हर ॲक्टिंग काय असतं हे तुम्हाला माहिती आहे का? ओव्हर ॲक्टिंग काय असतं हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही पॅडीला ज्याप्रमाणे ओव्हर ॲक्टर बोलला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्याची रडून माफी मागितली, ती जी होती ना ती टोटली ओव्हर ॲक्टिंग होती. किती निर्लज्जपणाने तुम्ही जाणून बुजून चूक करता आणि दुसऱ्या दिवशी मुद्दामून रडून माफी मागता, जेणेकरून लोक तुम्हाला चांगलं समजतील आणि हा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. कारण तुम्ही पॅडी आणि वर्षाताईंचा ज्याप्रमाणे अपमान करत आहात, त्यांच्या करिअरवर बोलत आहात, त्यामुळे बिग बॉस प्रेमी तुमच्या तोंडात शेण घालत आहेत. तेव्हा हे ऐकल्यानंतर जान्हवीचा चेहरा प्रचंड रडकुंडीला येतो आणि पाहण्यासारखा होतो.